Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. यवत येथील यवत स्टेशन परिसरामध्ये असणाऱ्या निळकंठेश्वर मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची विटंबना केल्याची घटना घडली असून यामुळे परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. याबाबत सविस्तर माहिती अशी की यवत स्टेशन परिसरात असणाऱ्या निळकंठेश्वर मंदिरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनरूढ एक मूर्ती होती. त्या मूर्तीची एका तरुणानं विटंबना केली असून सकाळी ही बातमी समजताच यवतमधील सर्व व्यावसायिकांनी आपली दुकाने स्वयंस्फूर्तीनं बंद ठेवून निषेध व्यक्त केलाय. यानंतर गावातील सर्व समाज एकत्र येऊन निषेध मोर्चा काढून यवत पोलीस स्टेशनला दाखल झाले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी बापूराव दडस यांनी आरोपीला तात्काळ अटक केली जाईल अशी ग्वाही दिली. यानंतर श्री काळभैरवनाथ मंदिरासमोर निषेध सभा घेण्यात आली. यावेळी प्रशांत शिवणकर, कुंडलिक खुटवड, उत्तम गायकवाड, दत्तात्रय डाडर, गणेश आखाडे, सूरज चोरगे, सचिन यादव, दादा माने, मयूर दोरगे यांनी निषेध व्यक्त केला. पाच वाजेपर्यंत आरोपीला अटक केली नाही तर पुन्हा मोर्चाचं आयोजन केलं जाईल अशी माहिती ग्रामस्थांनी यावेळी दिली आहे.
आज आज सकाळी सात वाजतापूर्वी यवत येथे निळकंठेश्वर मंदिर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची जी मूर्ती ठेवलेली होती त्या मूर्तीची सकाळी तोडफोड सातच्या सुमारास करण्यात आलेली होती अज्ञात व्यक्तीकडून. सदर अज्ञात व्यक्तीचं पुढे नाव निष्पन्न होत आहे आणि आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न होत आहे. त्या आरोपीला शोधण्यासाठी आम्ही एकूण आठ टीम सध्या रवाना केलेल्या आहेत. दुसऱ्या दोन टीम पण सर्च घेत आहेत. आज आम्ही ड्रोनद्वारे सुद्धा सदर आरोपीचा परिसरामध्ये शोध घेण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि लवकरात लवकर आम्ही आरोपीला ताब्यात घेऊन पुढील तपास याच्यामध्ये करण्यात येईल. गुन्हा दाखल आहे. Thank you.
साधारणपणे किती आरोपी असतील याच्यामध्ये?
सध्या तरी एक आरोपी याच्यामध्ये निष्पन्न होत आहे.
जी घटना घडली त्या घटनेचे काही सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे काय आपल्याकडे उपलब्ध झाले?
घटनेच्या ठिकाणी C C T V footage नाही आहे, परंतु घटना जिथं घडलेली आहे त्या मंदिरातच आरोपीने जाताना त्याचा मोबाईल तिथं कसा राहून गेलेला आहे तो आरोपी पकडल्यावरच कळेल, पण त्या मोबाईल राहून गेल्यामुळे आम्हाला तो आरोपी त्याच्यामध्ये पुढे ट्रेस आउट आम्ही करत आहोत. Thank you.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.